वारसाच म्हणावा लागेल समाजसेवेचा, हा वारसा आहे संस्काराचा आणि जो मात्र आज आपल्याला व्यासपीठावरती पाहायला मिळतोय. चला, थोडंसं स्पीडअप करायचंय. मी कॉमेंट्री बॉक्समध्ये थोडीशी विश्रांती घेतोय, कारण की यापुढील मॅचसाठी आपण पुन्हा एकदा आमंत्रित करूयात the voice of Devgad अर्थातच प्रकाशजी यांना पुढील सामन्याच्या धावत्या वर्णनासाठी.
धन्यवाद दादा. प्रशांत सर, खऱ्या अर्थाने बघायला गेलं आता मात्र आज जो काही अट्टाहास आज या आयोजकांच्या माध्यमातून, आदरणीय दादा येडगे सरांच्या माध्यमातून जो अट्टाहास केला होता ना, त्याच अट्टाहासा खातीर त्यांनी आपल्या या लाडक्या नेत्यांच्या प्रेमाखातीर ही जी स्पर्धा आयोजन केली आणि या स्पर्धेमागे सर बघायला गेलं ना सर, तर स्वार्थ काहीच नाही आहे त्यांचा, फक्त निस्वार्थी भावनेने. आणि अजून एक प्रशांत सर सांगावं असं वाटतंय की दादा येडगे जे नाव आहे ना, ही व्यक्ती कधीच कोणाच्या एवढी जवळ नाहीये. परंतु साहेबांवरती असलेलं असीम प्रेमा खातीर या दादा येडगे सरांनी एवढं मोठं सर ह्या आवाज कमी करू नका सर, हा कमी करू नका. अरे यार, मग तो इकडे घ्या ना, तो तो मॉनिटर फिरवा ना.
दादा, ते बारके मॉनिटर त्यांचा कमी कर, हा मोठ्या स्टँडीचा नको कमी करू.
चला मित्रांनो, स्पीड अप करा. इथे मात्र आता आपण पाहणार आहोत सामना पेंडकले वर्सेस सोलगाव. पेंडकले संघाने प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. नाणेफेक कोण जिंकलं? सोलगाव संघाने नाणेफेक जिंकले, क्षेत्ररक्षण स्वीकारलंय, आमंत्रण दिलं इथे पेंडकले संघाला. सूरज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. पहिल्या चेंडूवरती जोरदार अपील केलं जात आहे. बघूया, पंचांवरती कोणताही परिणाम होत नाहीये. निर्धाव चेंडूची सुरुवात आणि सुरुवातीलाच प्रहार केला या प्रशांतने. या प्रशांतने मात्र खऱ्या अर्थाने एका बाजूला बघायला गेलं तर कॉमेंट्री बॉक्समध्ये एक प्रशांत नावाचं वादळ आपण सकाळपासून पाहतोय आणि मैदानाच्या आतमध्ये ह्या प्रशांतने या संपूर्ण स्पर्धेमध्ये प्रभावित केलंय. अगदी बऱ्याच शब्द सुमनाने प्रशांत सर, तुम्ही आपल्या साहेबांचं, ज्या साहेबांच्या नावाने आज ही एवढी मोठी भव्य दिव्य प्रचंड अखंड स्पर्धा जी योजली आहे, जी साजली आहे ना, त्यामध्ये तुम्ही त्यांचं स्वागत केलंच आहे. परंतु थोडंसं मलाही त्यांचं स्वागत करावंसं वाटतंय, कारण त्यासाठी खरंच मला असं वाटतंय की अखंड भूखंड का तुफान है वो, अग्नि भी हो, पाणी भी हो, तुफान भी हो, पालीचा हा शेर खऱ्या अर्थाने रत्नागिरीचा छावा आहे हो. आणि तेच व्यक्तिमत्व आज आपल्या सर्वांसमोर या संपूर्ण राजापूर वासियांच्या मध्ये येऊन बसलंय. आज संपूर्ण इथल्या उपस्थितांच्या आज चेहऱ्याकडे जरी बघितलं ना सर, एक आनंद निर्माण झालाय.
ज्याप्रमाणे आपल्या गणरायाचं आगमन होतं त्यावेळी संपूर्ण निसर्ग अगदी हिरवेगार होऊन त्या गणरायाच्या स्वागतासाठी नटलेला असतो ना, त्याच पद्धतीचं वातावरण साहेबांच्या आगमना नंतर इथे सर्व उपस्थित मान्यवर, सर्व उपस्थित लोकांच्या मध्ये पाहायला मिळतंय. आणि मैदानाच्या आतमध्ये चाललेलं हे क्रिकेटचं रणसंग्राम सुद्धा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलंय. आणि आता मात्र कळणार आहे आपल्याला की कोण होणार पर्व पहिलं आमदार चषकाचा मानकरी. एका बाजूला बघायला गेलं तर त्या खुर्चीवरती आंगले जाऊन पोचलाय, दुसऱ्या बाजूला दुसरा कोण येईल त्यासाठी प्रश्न मैदानामध्ये घमासान चालू आहे. पेंडखले वर्सेस आणि आमचे पोलीस मित्र सदैव या समाजासाठी सेवा करणारे एक इशारा करतायत की thank you, चांगलं चाललंय, चांगलं बोलताय सर, तुमचं हे प्रेम असंच राहू दे. आणि खऱ्या अर्थानं बघायला गेलं ना सर, या प्रेमासाठीच हे क्षेत्र मी सध्या निवडलेलं आहे. धन्यवाद. वळूया सामन्याकडे. 4 धावांसाठी निघालेला हा फटका, 4 धावा येतोय सूरजच्या बॅटमधून. जर बघायला गेलं तर हा वरून चाललेला सूरज दिवसभर अगदी तळपतो, तळपला, तापला, इथल्या सर्वांना इथे अगदी आपल्या गरमीने नेस्तनाबूत केलं. परंतु जसजसा मावळतेकडे चालला तेव्हा कुठेतरी वाटलं होतं की या सूरज पासून आपल्याला शांती मिळाली, परंतु मैदानाच्या आतमध्ये हे पेंडखले गावचा जो सूरज आहे ना तो मात्र बरसतोय, तो मात्र अगदी तळपतोय. पहिला षटक संपतंय, 12 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. अजूनही एका षटकांचा खेळ येणं बाकी आहे. पहिला सेमीफायनल आपण पाहिलाय, एकतर्फी झाला होता, मात्र इथे मात्र कहाणीमध्ये ट्विस्ट असणार आहे. हा सामना असा तसा नाही होणार, तर हा अगदी संपूर्ण थ्रिलर घेऊन येणार प्रेक्षकांच्या भेटीला. कारण व्यासपीठावरती आदरणीय आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय किरणदादा सामंत यांचं आगमन झालेलं आहे. आणि असं असताना मैदानातील आतमधल्या खेळाडूंची छाती 56 इंचानी फुलली नसणार हे सांगू आपण यामध्ये काही शंकाच घेऊ शकत नाही. कारण ती एक ऊर्जा, ती एक उत्साह, तो जोश, तो जल्लोष मैदानाच्या आतमध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळतोय. सचिन गोलंदाजीवरती येतोय, समोर आहे तो प्रणीत. विकेटचं पतन, माफ करा रोहन, प्रणीत बाद झालाय मला वाटतं. आणि बघा ना, कुठेतरी सामन्याकडनं सुद्धा आपलं लक्ष थोडस बाजूला होत आहे. नक्कीच चला स्पीडअप करा मित्रांनो. सचिन गोलंदाजीवरती तयार आहे, समोर फलंदाज रोहन तयार आहे. शेवटचे 6 चेंडू आहेत. हे शेवटचे 6 चेंडू मित्रांनो तुम्हाला सांगून जातील की या सामन्याचं पारडं कुठे जाणार आहे. जर का या 7 चेंडूंमध्ये येणाऱ्या जर का 15 ते 18 धावा निघाल्या ना तर मात्र पेंडकले संघाचा दबदबा जास्त असणार आहे. परंतु सोलगाव संघ असा तसा मैदानामध्ये खेळण्यासाठी थोडी ना आलाय, तोही या पहिल्या पर्वाचा मानकरी होण्यासाठी आज उतरलेला आहे. त्यामुळे संपूर्ण 16 संघ सकाळपासून खेळले, प्रत्येकांचं स्वप्न एकच होतं, पहिल्या पर्वाचं मानकरी होण्याचं. परंतु असं होता होता तीनच संघ मैदानामध्ये उरले आहेत. आणि सर्वात मोठा प्रशांत सर एक ह्या स्पर्धेचं आकर्षण जे आहे ना, आपण बऱ्याच वेळा ठिकाणी पाहतो की नंबर 1, 2, 3, 4 साठी ट्रॉफ्या असतात, परंतु दादा येडगे सरांनी काय केलंय, या स्पर्धेचं एक वेगळं वैशिष्ट्य केलंय की मानाची, सन्मानाची आणि आमदार साहेबांच्या प्रेमाची एकमेवच ट्रॉफी खेळली जाईल, त्या ट्रॉफीसाठीच सर्व संघ खेळतील. हा त्यांनी मनाशी ध्यास बांधला आणि इथे मात्र हा आमदार चषक 2025 पहिलं पर्व सजलं गेलंय. अगदी शेवटच्या टप्प्यावरती आलंय. बघूया कोण होतोय विजेता, कोण ठरतोय महाविजेता. या पहिल्या पर्वाचा जोरदार प्रहार केलाय सूरजने. काय झेल होईल का, काय चेंडू सीमापार जाईल? पंचांचा इशारा, yes it is taken from fielder. इथे मला वाटतं प्रेक्षकांची गर्दी जास्त आहे, त्यामुळे या साईडचं आता दिसणं बंद झालंय. त्यामुळे मी प्रश्न तयार केला होता की झेल होतोय का सीमारेषा बाहेर जातोय, मात्र पंचांचा निर्णय आलाय, बाद होतोय सूरज, तंबूत परततोय. आणि कुठेतरी आता मात्र सुटकेचा श्वास सोडलाय तो म्हणजे सोलगावच्या खेळाडूने, कारण सकाळपासून वरच्या सूरजने तापून तापून आम्हाला गरमीने बेहाल केलं आणि आता मात्र या सेमीफायनल मध्ये ह्या सूरजने इथे मात्र मारून मारून बॅटीने आपल्या आम्हाला त्रस्त केलं. परंतु आता तो सूरज अस्ताकडे चाललाय, सूरज परतीकडे चाललाय, सूरज मैदानातून बाहेर चाललाय. थोडीसा कुठेतरी सोलगाव संघ परत या सामन्यामध्ये आलाय. सूरजची जागा घेण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये येतोय नवीन फलंदाज साईराज. एक पॉवरफुल गोलंदाज सकाळपासून आपण पाहतोय ना, अगर कोणी या स्पर्धेमध्ये जर गोलंदाजीवरती प्रभावित केलं असेल ना तर मगाचा याच प्रशांत आहे आणि इकडे साईराज. या साईराजने मागाच्या सामन्यामध्ये ते काय षटक हाताळलं होतं, तो साईराज मैदानामध्ये डावखुरा फलंदाज दाखल झालाय. चांगला फटका येतो, एकच धाव मिळेल, एका धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये बदल होईल. धावसंख्या 14. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. या 3 चेंडूवरती मला वाटतं फलंदाज रोहनला आता मात्र आघात करावे लागतील. जर का सामना जिंकायचा असेल तर फायटेबल टोटल उभं करावं लागेल. गोलंदाजांना डिफेंड करण्याला मिळेल अशा धावसंख्या धावफलकावरती गोळा कराव्या लागतील. 3 चेंडू शिल्लक आहे, 2 मोठे फटके जर का आले तर पेंडकले वरचढ होईल, परंतु गोलंदाज बॉलर कोण आहे? सचिन. एवढ्या सहजरित्या ते मारायला देईल तर तो गोलंदाज कसला. चांगला फटका सर, थोडं मागे या. चांगला फटका, चांगला अडवला गेलाय, क्षेत्ररक्षण होत आहे, 2 धावा मिळाल्या आहेत आणि इथे मात्र सुरक्षित पूर्ण केल्या जात आहेत रोहनच्या माध्यमातून. या 2 धाव्याने कसा बसा संघाची धावसंख्या पुढे ढकलली जाते, 16 वरती येऊन पोहोचते. Prashant sir, back to back त्याच पद्धतीचा आपल्याला गेम पाहायला मिळतोय. मगाचा सामना 19 धावांचं टार्गेट, अजूनही 2 चेंडूचा सिलेक्ट खेळ आहे आणि आतापर्यंत धावा 16 झाल्यात. मात्र खऱ्या अर्थाने संपूर्ण इथे उपस्थित राजापूर वासियांना, संपूर्ण रत्नागिरीच्या या क्रीडा रसिकांना, ज्या हमदर्दी क्रिकेट रसिकांना पाहायचं काय तर तो थ्रिलर, आणि नक्कीच तो थ्रिलर मला वाटतं शेवटच्या सामन्यापर्यंत राखून राहिला असणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणी मागच्या प्रशांत सर 2 ते 3 ठिकाणी कॉमेंट्री करत असताना ना अगदी शेवटच्या फायनलमध्ये जे थ्रिलर मी पाहिलेत ना ते अगदी अचंबित करणारे होते. त्यामधीलच एक मागच्याच काही दिवसापूर्वी राजापूर चषक झाला, तिथेही दादा येडगे संघाचा संघ होता आणि त्या संघाने ती फायनल मारली. तिकडे तुम्ही आम्ही सर्व व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, तिकडे तो थरा ते सेलिब्रेशन पाहिलं, युट्यूबच्या माध्यमातून नक्की पाहाल.
मी तर म्हणेन की T20चं वर्ल्ड कप रोहित शर्माने जिंकलं आणि त्याच्यानंतर जे सेलिब्रेशन रोहित शर्माचं होतं त्याच प्रकारचं सेलिब्रेशन दादा येडगेंनी देखील केलं.
नक्कीच.
ना तेवढा चित्तथरारक होता आणि खूप मोठी स्पर्धा होती आणि दादा येडगे म्हणलं तर क्रिकेटचा निस्तांत चाहता, क्रिकेटवरती भरभरून निस्वार्थपणे प्रेम करणारा चेहरा आणि सदैव या मुंबई परिसरामध्ये क्रिकेट जिवंत राहावं यासाठी मात्र ज्यांनी मात्र खुल्या मनाने सर्वतोपरी प्रयत्न केलेत असा दादा येडगे जेव्हा तो जिंकला त्यावेळेला मात्र दादाचं सेलिब्रेशन मी तर म्हणेन की असं सेलिब्रेशन याआधी टेनिस क्रिकेटमध्ये मी कदाचित नाही पाहिलं.
नक्कीच प्रशांत सर, आणि तो आनंदाचा क्षण त्या ठिकाणी मिळाला ना, त्यावेळी ती एक घटना घडली होती. त्यापूर्वी समोरचा जो संघ होता ना त्याने कुठेतरी डिवचलं होतं. त्या संघांचा एक स्लोगन काय दिलं होतं माहितीये? ते स्पर्धा तो फायनल चालू व्हायच्या अगोदर इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये चौकार येतोय आणि या 4 धावाने संघाची धावसंख्येचा विचार केला तर 23 धावा झाल्या, 24 धावांचं आव्हान ठेवलं गेलंय पेंडकले संघासमोर. थोडं स्पीडअप करा फटाफट, पेंडकले संघ मैदानाच्या आतमध्ये इन व्हा. तर सर प्रशांत सर, चर्चा करत होतो आपण त्या सेलिब्रेशनची, तिथे मात्र ना एक समोरच्या संघाने अर्थात दिवसलं गेलं होतं. तिथे काय झालं होतं सांगतो, ते संघाने एक स्लोगन दिलं होतं, नाद करा पण आमचा कुठं, असा त्यांचा तो स्लोगन होता. आणि त्यानंतर तो विजय दादा येडगे संघाला मिळाला आणि दादा येडगे संघाने ते सेलिब्रेशनच्या माध्यमातून काय दाखवून दिलं माहितीये? नाम ही काफी है. कारण दादा येडगेंचा सरांचा आतापर्यंत आपण म्हणतो की बऱ्याच वेळा त्यांचा एक स्लोगन आहे की नाम ही काफी है.
तर
अर्थातच दादा येडगे म्हणजेच DY.
चला प्लीज लवकर विनंती असेल, स्पर्धेला सुरुवात करायची, वेळ कमी आपल्याकडे मित्रांनो.
चला.
थोडंसं स्पीडअप करायचं. बॅटिंग करणारी टीम चला आपली ओपनिंग पेअर लवकर आतमध्ये घेऊन या, वेळ कमी आपल्याकडे. मान्यवरांना पुढच्या कार्यक्रमासाठी लगेच इथून आगेकूच करायचे आहेत. आपल्या प्रेमाखाती, आपल्या विनंती खातीर त्यांनी मात्र आवर्जून आपल्याला वेळ दिलाय, त्यामुळे प्लीज त्याचा आपण थोडंसं भान ठेवूयात, थोडीशी शिस्तबद्धपणा दाखवत थोडंसं स्पीडअप करूया मित्रांनो.
नक्कीच.
आमदार चषक 2025 ची एक खूप मोठी पर्वणी सुपर संडे आज मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. राजापूर तालुका मर्यादित गावनिहाय क्रिकेटची स्पर्धा, तब्बल 16 संघ या स्पर्धेमध्ये खेळत आहेत. तब्बल 51,000 रुपये या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक आणि खूप मोठी क्रिकेटची स्पर्धा आज मात्र सत्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. यासाठीच केला होता अट्टाहास, हा दिवस गोड व्हावा आणि आज आपण पाहतो की हा दिवस मित्र म्हणेन की साखरेपेक्षा अधिक गोड झालाय. याच्या मागे घेतली गेलेली खरी अर्थाने जी मेहनत आहे दादा येडगे आणि त्यांच्या संपूर्ण मित्र परिवाराची, दादा येडगेच्या संपूर्ण टीमची, त्या प्रत्येक चेहऱ्याचा आपण आभार व्यक्त केलं पाहिजे. अगदी पडद्याच्या समोर आपण दादा येडगेंना पाहतोय, त्याच्या शंकाच नाहीये, कारण की तेवढी त्यांनी मेहनत घेतली. परंतु त्यांच्याबरोबर आपण पाहतोय की रामजी जांगळे असतील, तानाजी शेळके असतील, राजू वरक असतील, सुरेशजी बावदाने असतील, दशरथजी जांगळे असतील, संतोष बावदाने, सूर्यकांत जांगळे, संदेश जोरे, प्रदीप जोरे, शांताराम शेळके, सुनील जोरे आदी जी सर्व मंडळी आहे ना, यांनी देखील मागील एक महिन्यापासून प्रचंड अशी मोठी मेहनत घेतली आहे. स्पर्धा कुठे करायची, स्पर्धा कशी असेल, स्पर्धेचे कटआउट कसे असेल, स्पर्धेच्या ट्रॉफीज कशा असतील, स्पर्धेच्या आमंत्रण पत्रिका कशा असतील, स्पर्धेचं ऑनलाईन आपण पाहतोय की चला लवकर ओपनिंग पेअर, ओपनिंग पेअर लवकर या. स्पर्धेचे इन्व्हिटेशन कार्ड कशा प्रकारचे असतील, या सर्व गोष्टींचं मात्र योग्य पद्धतीने नियोजन करत असताना मागील एक महिना तारेवरची कसरत राहिली आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की सर्वच खेळाडूंचं योग्य वेळेवरती उपस्थित राहणं, सर्व टीमांचं योग्य वेळेस ते उपस्थित राहणं, कारण की सध्याच्या घडीला आपण पाहतो की जत्रेचा काळ चालू आहे, त्याच्यानंतर लग्न सराई चालू आहेत, त्याच्यामुळे युवा वर्ग थोडासा बिझी आहे. परंतु ही स्पर्धा आणि या स्पर्धेची जेव्हा अनाउन्समेंट झाली त्यावेळेला मात्र भरपूर साऱ्या संघांनी अशी विनंती केली की दादा आम्हाला या स्पर्धेमध्ये सहभागी करून घ्या, आम्हाला ही स्पर्धा करायची आहे. दादांसमोर असल्या सर्वाधिक मोठा प्रश्न की आता घ्यायचं तरी कुणाला आणि कसं घ्यायचं, याच्यातून मात्र फक्त आणि फक्त 16 संघांचंच आमंत्रण स्वीकारलं गेलं आणि परिणामादाखल आपण पाहतोय की 27 तारीख आणि अर्थात आजचा दिवस निवडला गेला तिथीनुसार या आमदार चषक 2025चं हे पहिलं वहिलं पर्व आहे मित्रांनो. परंतु हे पहिलं वहिलं पर्व या वर्षीसाठी सीमित नाहीये, येणारे असे कित्येक सारे पर्व असणार आहेत जिथं मात्र आपण या स्पर्धेला अगदी जवळून पाहणार आहोत. राजकारणातील साहेबांची फटकेबाजी, आदरणीय भैया सामंत साहेबांची षटकारांनी चौकारांची आपण सर्वांनी अगदी जवळून पाहिली आहे. परंतु आज मात्र आपल्या तमाम क्रीडा रसिकांसाठी, आपल्या षटकारां चौकारांसाठी मात्र खांद्यावरती कौतुकाची थाप देण्यासाठी साहेब मात्र आज आपल्या समेत जुडले गेलेत. ही सर्वाधिक अभिमानाची गोष्ट आहे. मुंबई शहर म्हणलं तर मायानगरी, स्वप्नांची पूर्तता करणारी नगरी आणि असंख्य सारे चाकरमानी पोटासाठी मुंबईकडे आलेला आहे. परंतु मुंबईमध्ये आलेल्या सर्व चाकरमान्यांना पुन्हा कुठेतरी संघटित करण्याचं काम आज आमदार चषक 2025 निश्चित स्वरूपाने करते.
नक्कीच वळूया आता सामन्याकडे सर, जिथे मात्र 24 धावांचा टार्गेट आहे. टार्गेट सेट केला गेलाय. या टार्गेटला इथे मात्र सोलगाव संघाच्या सलामीवीरांना टार्गेट करावं लागेल. 12 चेंडूंचा खेळ आहे, 24 धावांचं गणित आहे. चला गोलंदाजी मार्कवर गोलंदाज येतोय सूरज, सामोरा फलंदाज आहे राकेश आणि नॉन स्ट्राईकला असेल तो विनय. राकेश बाद झालाय, राकेशचं वादळ थांबलंय.
क्रिकेटचा हंगाम होणार झंझावात, हे 22 यार्ड हाय विषय हार्ड हाय, क्रिकेट जिंदाबाद. हाय रण संग्राम क्रिकेटचा हंगाम होणार झंझावात.
हा कोण आहे? विनय ना? धन्यवाद दादा. खऱ्या अर्थाने बघायला गेलं ना तर वन मॅन आर्मी सकाळपासून खेळलेला राकेश आता मात्र या महत्वाच्या सामन्यामध्ये परतलाय. पहिल्या चेंडूवरती काय कमबॅक केलाय, काय पलटवार केलाय ह्या सूरजने. या सूरजने, हा तो सूरज आहे जिथे मात्र मगाशी एक प्रोफेशनल टेनिस क्रिकेट खेळणारा जो खेळाडू आपण पाहिला सर, अक्षय नावाचा, त्याने जो मारलेला षटकार होता त्यानंतर या सूरजने सामना पलटवला आणि इथे मात्र मोठा मासा गळ्यात सापडलाय. मोठ्या माशाला आपल्या जाळ्यात अडकवलाय. राकेश नावाचं वादळ शांत केलंय. सकाळपासून बघत होतो वन मॅन आर्मी राकेश या सोलगावचं भवितव्य, या सोलगावचं अस्तित्व, या स्पर्धेचं स्थान आपल्या एकट्या खांद्यावरती घेऊन चाललेला हा राकेश इथे मात्र आज थांबलाय. आता मात्र उर्वरित खेळाडूंना इथून मात्र पेटून उठावं लागेल. जरी राकेश वस्ताद बाद झाला असला तरी आम्ही सुद्धा या स्पर्धेमध्ये खेळायला आलोय, आम्ही या गावचं प्रतिनिधित्व करतोय, आम्हीही प्लेइंग 11 मध्ये आहोत, हे बाकीच्यांना दाखवून द्यावं लागेल. वेळ आली आहे, या वेळेची सर, या वेळेला गॅदर करणं गरजेचं आहे. दोन्ही हाताने संधीचं सोनं करावं लागेल. प्रथमेश ना नवीन आलाय फलंदाज प्रथमेश, नॉन स्ट्राईकला पंकज. जरी
चला थोडंसं स्पीडअप करा लवकर मित्रांनो, थोडासा वेग वाढवा.
मैदानावरती आता मात्र थोडासा अंधार यायला लागलाय, कारण आजूबाजूला मोठमोठे टॉवर आपण पाहतोय, त्यांची जी सावली मैदानाच्या आतमध्ये आली आहे, त्यामुळे थोडासा विकेट किपर आणि फलंदाजी तिकडे चालू आहे ना, तिकडे थोडासा अंधाराचं सावट आपण पाहतोय. परंतु कोणत्याही परिस्थितीवरती मात करत हे क्रिकेट असंच अबाधित चालूच राहणार, यात शंकाच नाहीये.
Penkhale V/S Solgaon असं या बलाढ्य संघांमध्ये चांगलेलं हे द्वंद्व आमदार चषक 2025 मध्ये आपण सेमीफायनलच्या माध्यमातून पाहतोय. संपूर्ण युट्यूबच्या माध्यमातून जे जे प्रेक्षक जोडले गेले असतील त्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करूया. आमदार साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे आणि इथे मात्र पंकजने पलटवार केलाय, पंकजने तो आघात केलाय.
विषय हार्ड हाय, क्रिकेट जिंदाबाद.
सूरजच्या विरोधामध्ये पंकज उभा ठाकलाय. पंकज स्वतःला सांगतोय की माझा साथीदार पहिल्या चेंडूवरती बाद झालाय, तरी सुद्धा मी त्याचा बदला घ्यायला इथे मैदानात उभा आहे. 4 चेंडूंचा खेळ संपलाय. धावांचा विचार केला तर 7 झाले आहेत. या षटकाराने कुठेतरी पुन्हा सोलगाव संघ सामन्यामध्ये येतोय. सामना अजून संपलेला नाहीये, प्रेक्षकांनी जागेवर हलायचं नाहीये, थ्रिलर अजून बाकी आहे. पुन्हा झालाय सूरज. हा चेंडू इथे मात्र जर का व्ही मध्ये गोलंदाजच्या डोक्यावरून जर प्रशांत भाई या चेंडूला खेळला असता ना तर चेंडू स्लॉट मध्ये होता. मात्र फलंदाजांनी केले काय, फ्री माइंडेड ज्याला म्हणतात ना, अगोदर पासून ठरवून करणं काम हे कुठेतरी खूप महाग पडतं मित्रांनो. कधी कधी तुम्ही ठरवून कोणत्याही गोष्टी करू शकत नाहीत. जे घडतंय, जे आपल्या सोबत चालतंय ना त्यासोबतच चालत जावं असं म्हटलं जातं ना, ते इथे मात्र पंकज विसरला. जर का चेंडू बघितला असता, चेंडू कुठे लँड झालाय, ती पिचिंग कुठे हे बघितलं असतं ना तर गोलंदाजाच्या डोक्यावरून चेंडू खेळला असता. डॉट बॉलची सांगता झाली आहे, माफ करा, एक धाव घेतली गेली आहे. एका धावेने संघाची धावसंख्या 8 झाली आहे. पुन्हा एकदा आता मात्र थोडासा वेगवान चेंडू अखूट टप्प्याचा पाहायला मिळाला, परंतु वेगाने इथे घात केलाय. आणि पोलीस मित्र माझ्या बाजूलाच आहेत, ते नक्कीच सांगते की वेगाने गाडी चालवणं सध्या किती तुम्हाला महाग पडू शकतं, कारण एवढे फाईनच प्रचंड वाढले आहेत ना. परंतु इथे मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजांनी मात्र वेग वाढवला आणि वेगाने त्यांनी समोरच्या बॅटरचा घात केला. चेंडू डॉट निघाला. बिंदी गेंद की समाप्ती यहाँ पे देखने को मिली. आणि पुन्हा एकदा सकाळपासून चालत आलेलं समीकरण सर अजूनही सुटत नाहीये. सकाळपासून ह्याच लेवलचे सामने पाहिले. 6 चेंडू 16, 6 चेंडू 21, एकदा 21 धावा चेस झाल्या, एकदा 16 सुद्धा चेस झाल्यात. या सेमीफायनल मध्ये थ्रिलर आलाय. 6 मे 16ची गरज आहे. बघूया पेंडकले की सोलगाव. शेवटचा हे निर्णायक षटक घेऊन कोण येईल. आतापर्यंत मगाच्या इनिंगच्या 2 षटकं, यानंतर या इनिंगचे 1 षटक, 3 षटकाचा सामना संपलाय आणि ते शेवटचं षटक निर्णायक असणार आहे. घेऊन कोण येतोय पाहूया. आणि निश्चितच ज्या गोलंदाजाने सकाळपासून आपला प्रभाव सोडला तो साईराज दाखल होतोय. लेफ्ट हँडड हा गोलंदाज आहे. आपल्या जादुई फिरकीने अनेक फलंदाजांना सकाळपासून चकित केलंय. तोच जादूचा फिरकीचा जादूगार इथे मात्र चेंडू हातामध्ये घेऊन तयार होतोय. समोर आहे पंकज, तर नॉन स्ट्राईकला उभा आहे प्रथमेश.
पहिले दोन चेंडू ठरवून जातील सामना कुठे जाईल, कोणता संघ वरचढ ठरेल, कोण इम्प्रेस करेल, कोण प्रेशर मध्ये जाईल, बघूया. हे कधी कधी प्रशांत भाई म्हणतात ना, दबाव में कोई बिखरता है तो कोई निखरता है. यहाँ देखना हुआ होगा कि दबाव को कौन झेलता है. पहिला चेंडू सुंदर चेंडू म्हणावा लागेल, अगदी गुड लेंथ स्पॉट वरून टाकल्यानंतर थोडासा बाहेर जाणारा एक नैसर्गिक नॅचरली जो अँगल बोलतो नेट लेफ्ट हँडर गोलंदाजा तो पाहायला मिळाला. सुंदर सुरुवात. साईराज यहाँ पे राज करता हुआ फिर एक बार गेंद हाथ में, लेफ्ट हँड गेंद, फुलटॉस प्रकारचा चेंडू, परंतु इथे मात्र या फुलटॉस प्रकारच्या चेंडूवरती समाचार घेता आला नाहीये. दोन धावांचा इथे प्रयत्न झाला, पूर्ण होतोय. यस, चांगलं रनिंग बिटवीन the wicket सुद्धा पाहायला मिळतंय. चांगलं क्रिकेट दोन्ही बाजूने आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण प्रेक्षक वर्ग मैदानाच्या बाजूला उभा राहिलाय. शेवटचा हा थरार आहे. बघूया कोणाचं पारडं जड होतंय, कोण कुठे जाऊन पोहोचतोय, कोण जाईल तो महाअंतिम सोहळ्यामध्ये. 4 चेंडू 14 धावांचं गणित अजूनही शिल्लक आहे सोलगाव संघासाठी. तर त्या 14 धावा डिपेंड करण्यासाठी चेंडू हातामध्ये साईराजच्या आहे. प्रत्येक खेळाडूचं लक्ष, प्रत्येक खेळाडूचा श्वास इथे वाढलाय. प्रेशर मध्ये संपूर्ण दोन्ही संघ पाहायला मिळत आहेत, परंतु दबावामध्ये जो डोक्यावरती बरफ घेऊन खेळेल तो जिंकेल. पुढे आला, सरसवला, चेंडू भिरकवला, जातोय सीमा पार, येतोय षटकार. येस डीजे.
आमदार चषक गाजणार हाय. दादा रंगणार, दादा रंगणार, चषक रंगणार हाय.
कोणी मारला?
आता गाजणार भावा गाजणार.
धन्यवाद धन्यवाद. मी मगाशीच म्हणालो होतो पंकज नावाचं वादळ अजूनही मैदानामध्ये आहे, त्यानेही मनावरती घेतलंय. माझा साथीदार पहिल्या चेंडूवरती बाद झाला, परंतु त्याचा बदला घ्यायला मी अजून इथे खमका उभा आहे.
चला स्पीडअप करायचं मित्रांनो,
3 चेंडू बाकी आहेत, 8 धावांची गरज आहे. सामना अजून संपला नाही. थ्रिलर थ्रिलर आणि फक्त थरार. संपूर्ण प्रेक्षकांना इथे मात्र या मैदानावरती या सामन्याने अगदी जागेवरनं उठून उभा केलंय. हो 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 हो, one of the most dangerous match चालली आहे मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा चाललाय इथे मात्र साईराज या चेंडूवरती चकमा दिलाय, चेंडू बाहेर वळला गेलाय. पंचांनी दोन्ही हात समांतर केलेत. शाहरुख खानच्या पोज मध्ये पंच आले की समजून जायचं हा अवांतर असणार आहे. वाईटचा इशारा येतोय, एक धाव अजून कमी होते, 3 में 7. हेच मित्रांनो, हेच क्रिकेट आहे ना. या क्रिकेटने उगाचच नाही एवढे क्रिकेट आजपर्यंत बनवलं.
या क्रिकेटचा ज्याला वेड लागलं ना, त्यांनी अगदी अक्षरशः दिवसभरामध्ये जेवण पाणी सगळं सोडलेलं पाहिलंय आपण मित्रांनो. आणि आपल्या माध्यमांमध्ये जे आदरणीय कार्यसम्राट किरण दादा सामंत येऊन बसले ना, त्यांनी आज बऱ्याच वर्ष रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफीचं अध्यक्षपद सुद्धा त्यांच्याकडे होतं. एवढ्या मोठी महान व्यक्ती, हे क्रिकेटच्या वरती असीम प्रेम करणारी व्यक्ती आमच्यामध्ये येऊन बसली आहे, हे खऱ्या अर्थाने आमचं भाग्यच आहे आजच्या दिवसातील. आज त्या रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफीचं जो हे आहे, पुन्हा डॉटचा इशारा येतोय, पुन्हा कहानी में ट्विस्ट आ रहा है. कभी तेरी तो कभी मेरी, क्या यहाँ पे बीच मैदान में क्रिकेट चल रहा है. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो, तुम्हाला जर सामना आवडला असेल तर. 2 चेंडू 7 धावांची गरज आहे, अजूनही डिसाईड होत नाहीये सोलगाव जिंकतोय की पेंडकले जिंकतोय.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे व्हाईस चेअरमॅन आहेत.
हो हो हो, अजून एक माहिती आहे, नक्कीच सर देऊ, आणि ती देण्याची गरजच नाहीये सर, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु चला, 2 चेंडू 7 धावांची गरज. साईराज चाललाय, समोर पंकज आहे. ये गेंद अच्छी गेंद, स्टंप आउट का यहाँ पे अपील आणि पंकज बाद. काय पुन्हा एकदा कमबॅक साईराजने केलाय मित्रांनो. वा, well bowled Sairaj, you are on the duty. आता मात्र जरी या स्पर्धेची ड्रेसिंग कंपल्सरी नव्हती तरी मात्र इथे चेसिंग कंपल्सरी आहे. 1 में 7, एक लिगल डिलिव्हरी जर टाकली ना तर सामना पेंडकले जिंकतोय, जरी त्यावर षटकार जरी गेला तरी मात्र ती लिगल डिलिव्हरी येणं गरजेचं आहे. क्या यहाँ पे साईराज अंजाम देगा? वाह साईराज मित्रा, तू आज संपूर्ण या स्पर्धेच्या माध्यमातून सर्वांना वेड तुझा लावलास, तुझं नाव घेण्याची दखल घेतलीस. काय तो खेळ तुझ्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालाय.
बघा, कोण जिंकेल कोण पराभूत होईल हे उत्तर तुमच्या समोर जरूर येईल, परंतु टीम अंगोले अंगले टीम अंगले, चला कॅप्टन लवकर पाठवून द्या. चंडिका देवी टीम अंगले, कॅप्टन लवकर पाठवून द्या, कारण की याच्यानंतर
चला सर सर सर, थांबा थांबा, शेवटचा चेंडू आहे, 1 में 7 की जरूरत आहे. नवीन आलेला बॅटर आहे, काय होतंय पाहूया. फुल टॉस, इथे ट्विस्ट येतंय का, वाईडचा मांग होतोय काय बघूया, पंचांवरती परिणाम होतोय का नाही. आणि इथे मात्र सामना जिंकलाय पेंडकले संघाने, दाखल झालाय मेगा फिनाले मध्ये. वेल प्लेड, वेल डन आणि वेल क्रिकेट मित्रांनो, दोन्ही बाजू से यहाँ पे. चला, दोन्ही संघांना विनंती आहे, फायनलिस्ट मैदानाच्या आतमध्ये या.
विषय काळजातला.
आणि सर प्लीज थोडासा आता यानंतर माईकचं तुम्ही हे घ्या.
डीजे.
आवाज थोडी.
डीजे, डीजे, थोडस थांबा.
हा, दोन षटकाचा सामना असेल.